गाडी क्रमांक चौतीस सुटला आणि चौतीस मध्ये लढत चालू आली.
अण्णासाहेब काळे यांचे बंधू विलास काळे यांच्याकडून या ठिकाणी लखनला पाचशेचं बक्षीस दिलंय. लढत चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? सुंदर असे लढत. कोण झाला? ओव्हर कॉन्फिडन्स का इकडं मागणं चिकाटला.
शर्यतीत प्रत्येक सेकंद महत्वाचा असतो बर का. आत्मविश्वास असावा परंतु अति नसावा.
तेहतीस आहे का पस्तीस आहे?
गाडी क्रमांक चौतीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा व धावलेली गाडी नागाव प्रसन्न विश्व संग्राम इरकर सोन्या ग्रुप शिरेवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
तेहतीस आहे का? हा सोळा तेहतीस सोळा. जो या ठिकाणी छकडं मोडला या मैदानातला तेहतीस सुटतोय, मागं ठेवला लाईव्ह वाले. हा तेहतीस सुटतोय.
ए गाड्या सोडून येणार. टोपी घातलेल दादा, दादा बाहेर नाही या.